ना.
काय नाव आहे?
कृष्णा मुजफ्फर.
तुला काय पाहिजे?
चॉकलेट.
का का पाहिजे?
पाहिजे.
का पाहिजे?
घेऊन दिलं पाहिजे.
मग लिही की, मग लिहून लिही अगोदर. काय लिहिणार आहे इकडे? काय लिहिणार?
एक दोन.
अजून?
एक दोन.
एक दोनाला एक चॉकलेट. अजून?
ABCD.
हां, आज दोन चॉकलेट. अजून?
जाऊ बोलू, तुम्ही लिहा.
<laughs> तुम्ही लिहा रे, पळा. <laughs> हा, आणि हां, अजून अजून कृष्णा. <laughs> तुला बघतात ना? तुला बघतात ना ते? <laughs> जेवला का तू? काय खाल्लं?
मिरची भाजी.